लहानपणापासूनच आई वडील, शिक्षक आणि आपल्यापेक्षा मोठे नेहमी आपल्याला हेच सांगतात की अभ्यास कर. पण अभ्यास म्हणजे तरी काय, तो का करायचा? ह्याच प्रश्नांचं उत्तर उलगडणारी ही गोष्ट. अभ्यास म्हणजे सातत्य. ह्याच सातत्यानं कितीही मोठं ध्येय साधता येतं. ही गोष्ट आहे त्या काळातली, जेव्हा गुरुकुल पद्धती अस्तित्वात होती. शिक्षण हे फक्त पुस्तकातून नव्हे, तर सेवा, अनुशासन आणि आयुष्याच्या व्यावहारिक पैलूंमधून प्राप्त केलं जायचं. त्या काळात एक मुलगा होता, विठ्ठल. त्याचे आईवडील शेतकरी होते, मेहनती, साधे आणि संस्कारी. विठ्ठल तसा हुशार होता, पण अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. म्हणून त्याच्या आईवडिलांनी ठरवलं की त्याला गुरुकुलात घालायचं. वयाच्या 8व्या वर्षी विठ्ठल जवळच्या गुरुकुलात गेला, एक चांगला माणूस बनण्यासाठी. गुरुकुलमधलं जीवन खूप शिस्तीचं आणि अवघड होतं. कसबसं विठ्ठलला तिथं राहायची सवय झाली, पण अभ्यासात मात्र अजूनही मन लागत नव्हतं. गुरुजी जे सांगायचे ते सगळं त्याच्या डोक्यावरून जायचं. हळूहळू ही गोष्ट त्याच्या मित्रांनाही कळली आणि ते त्याची चेष्टा करू लागले. सगळेजण परीक्षा उत्तीर्ण होऊन पुढे गेले, पण विठ्ठल तिथेच राहिला. हरलेले आणि निराश गुरुजींनी एक दिवस विठ्ठलला बोलावलं आणि म्हणाले, विठ्ठल, मी सगळ्या प्रकारे तुला समजवायचा आणि शिकवायचा प्रयत्न केला, पण मला आता वाटतं की हा मार्ग तुझ्यासाठी नाही. तू परत घरी जा आणि तुझ्या आईवडिलांना शेतीत मदत कर. गुरुजींचं बोलणं ऐकून विठ्ठल खूप निराश झाला. त्याच्या डोळ्यात अश्रू आले.
तो मनात विचार करू लागला, खरंच अभ्यास करणं माझ्यानं होणार नाही का? निराश मनानं तो घरी जायला निघाला. रस्त्यामध्ये दुपार झाली आणि त्याला तहान लागली. त्याने पाहिलं, काही बायका विहिरीवर पाणी भरत होत्या. तो त्यांच्याकडे धावला आणि पाणी मागितलं. तेवढ्यात एका गोष्टीनं त्याचं लक्ष वेधलं. विहिरीभोवतीच्या दगडांवर खोल खाचा पडल्या होत्या. कुतूहलानं विठ्ठलनं एका बाईला विचारलं, काकू, हे दगड एवढे कठीण आहेत, मग त्यांच्यावर हे खाचा कशा काय पडल्या? त्या महिलेनं हसून उत्तर दिलं, बाळा, वर्षानुवर्ष विहिरीतून पाणी काढताना हा दोर दगडांवर घासला गेला आणि त्यामुळं या खाचा पडल्या. सातत्य आणि वेळेचा हा एक चमत्कार आहे. तो क्षण विठ्ठलच्या मनाला भिडला. त्याने विचार केला, जर सातत्याच्या बळावर ही दोरी या कठीण दगडाला भेदू शकते, तर मी अभ्यास करून उत्तीर्ण का होऊ शकणार नाही? त्याच्या मनात आत्मविश्वास जागा झाला. डोळ्यात वेगळ्याच प्रकारची चमक आली. आता तो स्वतःला कोसण्याऐवजी स्वतःमध्ये सुधारणा करण्यासाठी तयार झाला. त्यानं निश्चय केला, कितीही वेळ लागो, पण मी अभ्यास करून माझ्या कमजोरीला ताकद बनवणार. विठ्ठल परत गुरुकुलात आला. त्याला पाहून गुरुजींना आश्चर्य वाटलं. त्यांनी विचारलं, विठ्ठल, तुला परत का आलास?
विठ्ठलनं नम्रपणे उत्तर दिलं, "गुरुजी, मला आता समजलं आहे. अभ्यास ही यशाची चावी आहे. कृपा करून मला अजून एक संधी द्या." गुरुजींना त्याच्या डोळ्यातील नवीन आत्मविश्वास दिसला. ते स्मितहास्य करत म्हणाले, "जर तू पूर्ण मनापासून अभ्यास करशील, तर मी तुला नक्की साथ देईन." त्यानंतर विठ्ठलनं दिवस रात्र एक केला. तो सूर्योदयाआधी उठायचा, अभ्यास करायचा, पुन्हा पुन्हा धडे वाचायचा आणि गुरुजींना प्रश्न विचारायचा. त्याची प्रगती जरी धीम्या गतीनं होत होती, तरी तो थांबला नाही. सातत्यानं केलेल्या अभ्यासानं त्याचा कायापालट झाला. ज्याला आधी साधे शब्द वाचता येत नव्हते, तो आता मोठमोठे ग्रंथ वाचू लागला. गुरुजींना त्याला बघून अभिमान वाटू लागला. त्यांना कधीच वाटलं नव्हतं की हा ढ मुलगा एक दिवस इतका हुशार होईल. कालांतरानं विठ्ठलनं इतकं ज्ञान गोळा केलं की तो एक महान साहित्यकार बनला. त्यानं अनेक कादंबऱ्या आणि पुस्तकं लिहिली. आजही ती पुस्तकं अनेक महाविद्यालयात साहित्य कसं लिहावं याचं उत्तम उदाहरण म्हणून शिकवली जातात. कधीकाळी नापास झालेला एक विद्यार्थी अभ्यासाच्या बळावर विद्येचं प्रेरणास्थान बनला. विठ्ठलचं नाव आजही साहित्य क्षेत्रात आदरानं आणि प्रेरणेनं घेतलं जातं. मित्रांनो, ही कथा अशा सर्वांसाठी प्रेरणा आहे जे स्वतःला अयशस्वी किंवा कमकुवत मानतात. जर तुम्हीही विठ्ठलप्रमाणे सातत्याच्या मार्गावर चाललात, तर एक दिवस तुम्हालाही यश मिळेल. सातत्यानं माणूस नशीब बदलू शकतो. जितका वेळ लागेल तितका लागू दे, पण थांबू नका.